शहापूरात भाजप महिला आघाडीच्या वतीने पश्चिम बंगाल सरकारचा निषेध. भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्री जगत प्रकाश नड्डाजी यांच्या सूचनेनुसार संदेशखळी येथे महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज shahapur शहरातील संत तुकाराम चौक येथे भाजप कार्यालयासमोर भाजपा महिला आघाडी तालुकाध्यक्षा निशिगंधा बोंबे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार घोषणाबाजी करत महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना ममता बॅनर्जी यांचे पश्चिम बंगाल सरकार पाठीशी घालत असल्याचा आरोप करत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी भाजप महिला पदाधिकारी मिताली भोपतराव, सुरेखा इरणक, उषा करण, राजश्री घाटाळ, अलका झवर, सुजाता फरडे, ज्योती गोतरणे, विद्या गोरले, कविता बसवंत, राजश्री बोंबे, विनीता सावंत यांसह अनेक कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
पश्चिम बंगालमध्ये संदेशखाली या ठिकाणी गेल्या वारंवार वर्षभर महिलांवर तिथल्या अत्याचार होत आहे आणि तो अत्याचार अतिशय भयंकर आहे. ज्यावेळेस ही बातमी त्या महिलांनी समोर आणली त्यावेळेस अक्षरशः अंगाला शहारे आले. गेले वर्षभर त्यांच्यावर अन्याय केला जातोय, अत्याचार केला जातोय आणि त्यांनी या विरुद्ध जर आवाज उचलला तर त्यांच्या कुटुंबाला मारण्याची धमकी दिली जाते, त्यांच्या मुलाबाळांना, त्यांच्या पतीला मारलं जातं, त्या महिलांना त्यांच्या ऑफिसमध्ये वर्ष वर्षभर दोन दोन तीन तीन महिने असं कोंडवून ठेवलं जातं आणि वारंवार त्यांच्यावर हे तीन नराधम जे आहेत ते वारंवार त्यांच्यावर अत्याचार करत आहेत. अशा या ममता सरकारचं आम्ही भारतीय जनता पार्टी shahapur तालुक्याच्या वतीने निषेध करतो आहे, निषेध करतो आहे. ममता सरकारचा निषेध, ममता सरकारचा निषेध. अत्याचार करणाऱ्या नराधमांना पाठीशी घालणाऱ्या ममता सरकारचा निषेध, ममता सरकारचा निषेध. खाली येथील महिला करतायत पुकार आणि ममता सरकारने घेतले कुंभकर्णाचा अवतार. पश्चिम बंगाल सरकारचा निषेध असो, ममता सरकारचा निषेध असो, निषेध असो.
नराधमांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
ममता सरकारचा.